सावित्रीमाई फुले यांच्या जयंतीचं औचित्य साधून संभव फाउंडेशनच्या वतीनं कर्तृत्ववान महिलांचा सावित्रीची लेक म्हणून गौरव करण्यात आला.
ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले यांच्या जयंतीचं औचित्य साधून सालाबादप्रमाणे यंदाही संभव फाउंडेशनच्या वतीनं सावित्रीची लेक म्हणून ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्त्या मुक्ताबाई निळपती बनसोडे, मुळेगावच्या महिला सरपंच सविता भोसले, आदिवासी पाड्यात स्त्री सक्षमीकरणासाठी काम करणाऱ्या ऋतुजा विजय ढावरे यांचा आंतरराष्ट्रीय दर्जाचे गिर्यारोहक डॉक्टर आनंद बनसोडे यांच्या हस्ते सन्मानपत्र, पुष्पगुच्छ, शाल देऊन गौरव करण्यात आला. तसंच मुळेगाव येथील विश्वजित कुमार बनसोडे यांना जर्मनीचा बेस्ट स्टुडंट पुरस्कारात मिळालेल्या रकमेतून ब्रह्मनाथ विद्यालयातील विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्याची मदत करण्यात आली. यावेळी उपसरपंच शिवराज जाधव, विद्या बनसोडे, संभव फाउंडेशनचे अध्यक्ष आतिश सिरसट, ब्रह्मनाथ विद्यालय मुळेगावचे मुख्याध्यापक मधुकर गायकवाड, ग्रामपंचायत सदस्य अजमेर शेख, मनोज बिराजदार, पांडुरंग गायकवाड, भैरवनाथ चव्हाण, विजया राजे शिर्के, ज्योत्स्ना वांगीकर, बाबासाहेब शिंदे, भुजंग खरात आदींची उपस्थिती होती. प्रास्ताविक अध्यक्ष आतिश सिरसट यांनी केलं. सूत्रसंचालन आणि आभार प्रदर्शन शाळेच्या शिक्षिका वांगीकर यांनी केलं.
कुठं तर नवीन स्त्रियांची पावलं नवीन ध्येयाकडे जावे किंवा समाज सुधारावा. तुम्ही ऐकलं असेल कदाचित, स्त्री सुधारली की घरातल्या सगळ्या परिस्थिती सुधारली आणि स्त्री शिकली तर घर सुधारतं असं ऐकलं असेल. तर तो काय म्हणतात, आपण पण सावित्रीबाईंसारखं असंच पुढे जाऊया. सगळ्या प्रयत्नांनी आपण प्रयत्न करून खूप यशस्वी होण्याचा आपण कार्य करूया. कारण ज्या स्त्रीने आपल्यासाठी किंवा स्त्री शिक्षणासाठी खूप संकट किंवा खूप जाच सहन करून आज ते आपल्यासमोर एक आदर्श ठरले आहेत, तर आपण त्यांना कुठेतरी न्याय देण्याचा प्रयत्न करून आपण आयुष्यामध्ये खूप मोठे होऊया. आणि इतकंच बोलेल.
सावित्रीबाई फुले यांच्या जयंतीनिमित्त संभव फाउंडेशनच्या वतीने आपण दरवर्षी वेगवेगळ्या शाळेमध्ये वेगवेगळ्या विद्यार्थ्यांच्या माध्यमातून त्यांची जयंती साजरी करून त्यांना शैक्षणिक साहित्याची आपण मदत करतो आणि त्यांना शिष्यवृत्ती देण्याचा आपण संभव फाउंडेशनच्या माध्यमातून प्रयत्न करतो. सलग पाच वर्ष झाला हा उपक्रम आपण सोलापूर जिल्ह्यामध्ये राबवत आहोत. यासोबतच संभव फाउंडेशनच्या माध्यमातून आपण बेवारस मनोरुग्णासाठी काम करतो सोलापूर शहरामध्ये. हे सगळं करत असताना ज्या विद्यार्थ्यांच्या काही उणीवा होत्या, जे होतकरू विद्यार्थी शिक्षणापासून वंचित होते, अशा विद्यार्थ्यांचा एक काय म्हणतात एक प्रोत्साहनपर हात त्यांना आम्ही देऊन या शिक्षणाच्या मुख्य प्रवाहामध्ये ह्या लोकांना, त्याचबरोबर समाजामध्ये ज्या काही उत्कृष्ट काम करतात महिला, त्यांना खरं तर आजच्या दिवशी वाव दिला पाहिजे, त्यांना प्रोत्साहन दिलं पाहिजे. या हेतूपर आम्ही सावित्रीची लेक म्हणून हा एक सन्मान सोहळा आयोजित करतो. त्यामध्ये जे कर्तृत्ववान ज्या महिला आहेत अशा महिलांचा सन्मान होणं खूपच गरजेचं आहे.
संभव फाउंडेशन सोलापूर यांच्या वतीने आज तीन जानेवारी रोजी सावित्री माईंची माई माईंची जयंती या ठिकाणी साजरी करण्यात येत आहे आणि त्यानिमित्ताने आजचे सन्माननीय पुरस्कार विजेते जे आहेत की ज्यांनी आपल्या कार्याने सोलापूर आणि सोलापूरच नाही तर आणखी बाकीच्या ठिकाणी बऱ्याचशा लोकांच्या आयुष्यात एक ज्ञानाचा दिवा लावलेला आहे, अशा तीन पुरस्कार्थींना मी आधी सर्वात आधी शुभेच्छा देतो त्यांना. आणि संभव फाउंडेशनच्या वतीने जे काम चालू आहे सोलापुरात, तर अतिशय ही मी मनापासून धन्यवाद देतो की अशा पद्धतीने काम करणारे खरं तर महाराष्ट्रात खूपच कमी लोक आहेत.